पाऊस किती काही झाला तरी तूर पीक हमखास पिकणार. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तुम्हाला माहीत आहे तुरीचे भाव बारा हजारापर्यंत जाऊन पोहोचले होते. तूर पाहिजे तशी पिकली नाही, कारण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पाऊस मागच्या वर्षी झाला, त्यामुळं तूर बऱ्याचशा भागात पिकली नाही आणि यावर्षीसुद्धा जास्त पाऊस सांगितलेला आहे. तर तूर पाऊस किती काही झाला तरी तूर पीक हमखास पिकणार आणि त्यासाठी मग दहा बारा व्हिडिओची मी एक सिरीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामधला हा पहिला व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत की जमीन कशी असली पाहिजे आणि पूर्व मशागत काय केली पाहिजे किंवा पूर्व मशागतीचे गतीचे काय फायदे तूर पिकासाठी आपल्याला होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तूर पीक हे मध्यम ते भारी जमिनीतच याची लागवड केली पाहिजे. चोपण किंवा पाणथळ जमीन अजिबात नसली पाहिजे किंवा त्या जमिनीत तुम्ही जास्त प्रयत्न केले नाही पाहिजे. कसदार, भुसभुशीत किंवा काळी पोळट्याची जमीनच निवडायची आहे, जेणेकरून तूर पिकाचं उत्पादन हंड्रेड पर्सेंट वाढेल. त्यानंतर जमिनीचा सामू कसा असला पाहिजे, साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान याचा सामू जमिनीचा तुमच्या असला पाहिजे, जेणेकरून तुमच्या पिकाची वाढ चांगली होईल, सोबतच पिकाला फुलं फळं धारणा चांगली होईल. जमिनीत भरपूर चांगले किंवा वाईट जीवाणू असतात हे तुम्हाला माहीत आहे. आता पूर्व मग मशागत करते वेळेस मग पूर्व मशागत कोणती केली पाहिजे? गेल्या दोन तीन वर्षापासून तुम्हाला माहीत आहे उन्हाळ्यामध्ये सतत पाऊस येत आहे. यावर्षीसुद्धा उन्हाळ्यामध्ये भरपूर पाऊस झाला, यामुळे जमिनीतली ओल टिकून आहे. ओल टिकून आहे म्हणजे जमिनीत असणारे चांगले किंवा वाईट जे जीवाणू आहे यांची संख्यासुद्धा जमिनीत भरपूर वाढून आहे. वाईट जीवाणूंची संख्या जमिनीत वाढून आहे तर त्यामुळं तुमच्या जे पीक आहे, तूर पीक आहे, या तूर पिकावर जसं की मर रोग आहे किंवा मग जमिनीत पडलेल्या किडीच्या कोश अवस्था आहे किंवा मग कीटक कीटकांच्या कोश अवस्था ह्या ज्या जमिनीत पडून असतात किंवा मग काही मायक्रोफोन फोना असो किंवा मायक्रोफ्लोरा असो, ह्यांच्यासुद्धा ज्या काही अवस्था असतात जमिनीत, ह्या जमिनीत ओल असल्यामुळं त्यांची संख्या वाढत असते आणि मग अशा वेळेस त्याचा साईड इफेक्ट तुमच्या पिकावर होऊ शकतो, वाईट जे काही जीवाणू असतील त्यांचा. मग याच्यासाठी तुम्हाला जी पूर्व मशागत करायची, तीन फाळ्या किंवा दोन फाळी, म्हणजे तीन फाळी किंवा दोन फाळी नांगरच तुमच्या जमिनीत तुम्हाला चालवायचा आहे आणि जमीन उलटी पाडून ठेवायची आहे आणि ते ठेवायचा साधारण तीस दिवस. तो भरपूर खोल, जेवढी खोल शक्य होत असेल तेवढी खोल वाई करून घ्या, म्हणजेच नांगरणी करून घ्या. खोल नांगरणी केल्यामुळे होणारा सगळ्यात महत्त्वाचा फायदा सांगतो. तुम्हाला माहीत आहे हे तूर जे पीक आहे हे द्विदलवर्गीय धान्यामध्ये मोडते आणि द्विदलवर्गीय धान्याला जे या पिकावर तुम्ही गाठी पाहिल्या असतील, चना असो, सोयाबीन असो किंवा तूर असो, ह्या पिकांवर मुळावर गाठी तुम्हाला दिसत असतील गुलाबी कलरच्या, ह्याचा अर्थ त्यामध्ये रायझोबियम नावाचा जीवाणू वास्तव्य करत असतं आणि ते तुमच्या पिकाला नत्र पुरवण्याचं काम करत असतं. रायझोबियमची जशी संख्या तुमच्या पिकावर जास्त ये जास्त वाढेल तेवढं तुमच्या पिकाजवळची जागा, मुळाजवळची जागा भुसभुशीत राहील आणि तुमच्या पिकाला नत्राची उपलब्धता भा म्हणजे नत्राची कमतरता भासणार नाही, भरपूर उपलब्धता तिथं राहील, उपलब्धता राहील. त्यामुळे सुद्धा तुमचं दाना भरणे आहे की फुलांची संख्या वाढणे आहे, ह्या गोष्टी तिथं मदत होत असते. म्हणून रायझोबियम वाढीसाठी खोल नांगरणी हे खूप महत्त्वाची असते. खोल नांगरणी केल्यामुळं ज्या काय न्यूट्रिएंट सप्लाय आहे, ह्या न्यूट्रिएंट सप्लायसुद्धा आपल्या जमिनीत म्हणजे ऑलरेडी जे जे जुने अन्नद्रव्य, जुने खतं आपण दिलेले आहे, जे काय पिकाचे धसकटं पडलेले आहे ते कुजलेले असतात आणि त्यापासून जे न्यूट्रिएंट जमिनीमध्ये शिल्लक राहतं किंवा जमिनीमध्ये पडतं, जमिनीमध्ये तयार होतं, ते तुमच्या पिकाला उपलब्ध होत असतं. एअरेशन चांगलं राहते, म्हणजे आपण काय म्हणू, हवा खेळती राहते पिकाच्या मुळाजवळ जर तुमची मशागत योग्य झालेली असेल तर. सोबतच मॉइश्चर पर्सेंट मेंटेन राहतं जर तुमची मशागत चांगली, म्हणून मशागत हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा ह्या वर्षी ठरणार आहे. टेम्परेचर जे रेल् रे रेग्युलेशन आहे, टेम्परेचर रेग्युलेट होत राहतं जर तिथं ज जमीन जर तुमची पोरस बनली तर हवा खेळती राहिली तर अशा जागेवर टेम्परेचर मेंटेन राहतं. म्हणजे ह्या तर झाल्या बाबी की जमीन कशी असली पाहिजे आणि पूर्व मशागत केली पाहिजे, काय केली पाहिजे आणि त्याचे काय फायदे आपल्या पिकाला होणार आहे. पूर्व मशागतीमध्ये मग जे तीन फाळ्या किंवा दोन फाळ्या मारणार आहात त्यानंतर त्या जागेचं परत एकदा नंतर एक पाणी पडल्यानंतर तिथं रोटावेटर त्या जमिनीचं केलं पाहिजे. अशा पद्धतीचं तुम्ही पूर्व मशागत तुमची करून घ्यायची आहे. यानंतर मग कोणकोणते मुद्दे आपल्याला पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, तर आपण पाहणार आहोत लागवडीचे अंतर काय ठेवले पाहिजे, त्यानंतर लागवडीचा कालावधी कोणता असला पाहिजे, बियाण्याची निवड कोणते बियाणं निवडलं पाहिजे, बीज प्रक्रिया कशाची केली पाहिजे आणि कशी केली पाहिजे, आंतरपीक कोणतं घेतलं पाहिजे, बियाण्याचं प्रमाण किती वापरलं पाहिजे प्रति एकर, त्यानंतर खत व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फवारणी व्यवस्थापन काय केलं पाहिजे, आंतरमशागत कोणती आणि कशी केली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं खुडणी व्यवस्थापन. ह्या जर सगळ्या बाबी तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर केल्या तर निश्चित मी गॅरंटी घेतो आठ ते बारा क्विंटल प्रति एकर उत्पादन तुमचं हमखास मी काढून देऊ शकतो. परंतु प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि सांगितलेले बारीक सारीक बाबी सगळ्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे मंडळी, या पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या तुम्ही जर नवीन असाल तर, आणि तुम्हाला माझे व्हिडिओ दिसत नसतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा, म्हणजे शेअरच्या बाणाला टच करा आणि सोबतच जिथं तुम्हाला घंटा दिसत आहे म्हणजे बेल आयकॉनला टच करून घ्या, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणजे तुम्हाला शोधाचं काम पडणार नाही. ठीक आहे, म्हणून म्हणतो म्हणजे लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.